पेट्रोल पंचवीस रुपये लिटर होणार, सरकार पेट्रोलचे दर कमी करणार. viral message मागचं सत्य काय? पेट्रोलचे दर आता कमी होणार असा दावा करणारा मेसेज प्रचंड व्हायरल होतोय. त्यामुळे वाहन चालकांमध्ये सध्या उत्साहाचं वातावरण आहे, कारण पेट्रोलचे दर काही महिन्यात वाढल्यामुळं वाहन चालकांच्या खिशाला कात्री लागतीये. त्यातच आता हा दावा केल्यामुळं थोडासा दिलासा मिळणार आहे. पण मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूयात. लवकरच पेट्रोल पंचेचाळीस रुपये प्रति लिटर होणार असल्याची घोषणा पंतप्रधान मोदींनी केली आहे. सध्या पेट्रोलचा दर प्रति लिटर शंभर ते एकशे तीन रुपये इतका आहे. मात्र लवकरच दर कमी होणार आहेत. हा मेसेज व्हायरल झालाय खरा, पण अशी कुठेच चर्चा नाही. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. पेट्रोलच्या गाड्या वापरणारे कोट्यवधी लोक आहेत, त्यामुळे याची सत्यता जाणून सत्यता सांगणं गरजेचं आहे. आमच्या व्हायरल सत्य टीमनं पेट्रोलच्या किमती कमी करण्याबाबत सरकार विचार करतंय का, अशी घोषणा सरकारनं केली आहे का, याबाबत माहिती मिळवली. तसंच याबाबत एक्सपर्ट कडूनही माहिती घेतली.
कुठल्या राज्यामध्ये महाराष्ट्र यामध्ये समावेश आहे. पंचेचाळीस रुपये प्रति लिटर पेट्रोल आणि डिझेल अशी कुठलीही रेटमध्ये कटौती केलेली नाही. कदाचित अशी कटौती झाली तर ते सर्वसामान्य लोकांना All India Petrol Dealer Association यांच्या माध्यमातून लोकांना ती न्यूज आम्ही पुरवण्याचं काम करू. इंटरनॅशनल मार्केटमध्ये रेट एवढे व्हॉलेटाईल आहे आणि एवढं फ्लक्च्युएशन चाललेलं आहे, यामध्ये हे चालत असताना पेट्रोल डिझेलचे रेट कमी होणे हे अशक्य आहे.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. पेट्रोलचे दर कमी होणार असल्याचा दावा खोटा आहे. पेट्रोल प्रति लिटर पंचेचाळीस रुपये होणार अशी मोदींनी घोषणा केलेली नाही. सोशल मीडियावरून चुकीचा मेसेज व्हायरल केला जातोय. सध्या पेट्रोलचे दर शंभर रुपये लिटर इतके आहेत. मुंबई पुण्यात एकशे तीन रुपये पेट्रोलचा दर आहे. मात्र पेट्रोलचा दर आता पंचेचाळीस रुपये होणार असल्याचा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. शिवाजी शिंदे, SAAM TV, Mumbai.